जय माता दी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजल्या जाणारा माता म्हणजेच देवी स्कंदमाता. त्या देवी पार्वतीच्या दुसऱ्या रूपात प्रकट झाल्या आणि आपल्या भक्तांना सर्वांगीण सुख, संतती आणि ज्ञान प्रदान करतात. आज आपण जाणून घेऊया देवी स्कंदमाताचं स्वरूप, कथा, जन्मकथा, उपासना विधी, भक्तिपर प्रसंग, जीवनातील संदेश. देवी स्कंदमाता सिंहावर आरूढ आहेत. त्या त्यांच्या चार भुजांनी सुसज्ज आहेत. दोन हात जपमाळा आणि कमळ धरतात. अन्य हात शस्त्र व आशीर्वाद देण्यासाठी वापरतात. त्या मुलगा स्कंदाचा म्हणजेच कार्तिकेय आई म्हणून ओळखल्या जातात, म्हणून नाव स्कंदमाता. देवी तेजस्वी असून भक्तामध्ये भक्ती व श्रद्धा निर्माण करतात. शास्त्र सांगते, सिंहारूढा स्कंदमाता यशस्वी आणि संततीदायिनी, भक्तांना देई बुद्धी, ज्ञान आणि कल्याणकारी. सतीने आपल्या आधीच्या जन्मात तपश्चर्या केली आणि शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, कुष्मांडा या रूपांनी भक्तांना आशीर्वाद दिला. यानंतर सतीने कार्तिकेय, सेनापती देवतांचा पुत्र जन्माला आणला, तो म्हणजे स्कंद. कार्तिकेय जन्माला आला तेव्हा संपूर्ण ब्रह्मांडात युद्धाचे ढग होते. देव दानव यांच्यातील संघर्ष वाढला होता. कार्तिकेयाने युद्ध करून दुष्टांचा नाश केला आणि देवतांना विजय दिला. त्यांचे जीवन शौर्य, बुद्धी आणि वीरतेचे प्रतीक आहे. देवी स्कंदमाता आपल्या भक्तांना संतती, ज्ञान, बुद्धी, आरोग्य आणि समृद्धी देतात. जो भक्त त्यांच्या चरणी समर्पित होतो त्यांचं आयुष्य सुखमय आणि संकटमुक्त होतं. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावीत. देवीची मूर्ती किंवा चित्र पूजास्थळी ठेवावी. दीप, धूप व नैवेद्य अर्पण करावा. प्रसाद म्हणून दुग्धजन्य पदार्थ, गुडाचे पदार्थ किंवा फळं अर्पण करावीत. सिंहारूढा स्कंदमाता ज्ञान आणि संततीदायिनी, भक्तांना देई आशीर्वाद, बुद्धी, समृद्धी आणि सुखकारी. ओम देवी स्कंदमाताये नमः 108 वेळा जपल्याने जीवनात सुख, संपन्नता आणि आशीर्वाद प्राप्त होतो. एक स्त्री अनेक वर्षापासून संतान वंचित होती. तिने रोज देवी स्कंदमाताचं पूजन व जप केला. काही महिन्यानंतर तिला पुष्टी संतती प्राप्त झाली. ही कथा दाखवते की देवी संततीसाठी विशेष कृपा करतात. एका विद्यार्थिनीने परीक्षेत अपयश आल्यानंतर रोज देवी स्कंदमाताचं ध्यान सुरू केलं. काही महिन्यानंतर त्याला ज्ञान व बुद्धी प्राप्त झाली आणि तो सर्वोच्च यश मिळवून आला. एक गरीब कुटुंबाने नवरात्रीत नियमित स्कंदमाताची पूजा केली. त्यांच्या जीवनात आर्थिक समृद्धी व आरोग्य लाभलं. हे दाखवतं की भक्तिपर साधना जीवनात सर्वांगीण फळ देतं. कार्तिकेय हा शौर्य आणि बुद्धीचं प्रतीक आहे. माता स्कंदमाताची उपासना केल्याने मानसिक स्थैर्य वाढतं. ध्यान आणि मंत्र जपाने शरीरातील ऊर्जा आणि जीवनशक्ती संतुलित होते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून देवी साधकाच्या बुद्धी, भक्ती आणि धैर्याला जागृत करतात. भारतात मुख्यतः हरिद्वार, उज्जैन, बिहार आणि महाराष्ट्रातील अनेक मंदिरे आहेत. पाचव्या दिवशी देवीला गूळ, नारळ, फळं, दूध आणि माळ अर्पण करण्याची परंपरा आहे.
उपासक संपूर्ण दिवस उपवास करतात व संध्याकाळी भजन कीर्तन करतात. देवी शिकवतात की भक्ती, श्रद्धा आणि साधनेतून जीवनात संतुलन आणता येतं. संतती, ज्ञान आणि बुद्धी या गुणाचे रक्षण व वाढ करणे हेच खरे जीवनसिद्धी आहे. जीवनात अडथळे येतात, परंतु भक्ती आणि संयमाने त्यावर मात करता येतो. भक्तजन हो, पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा करून आपण संतती, ज्ञान, शौर्य आणि आशीर्वाद प्राप्त करतो. उद्या आपण जाणून घेऊया नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवी कात्यायनी देवी यांची कहाणी आणि उपासना. जय माता दी.